सत्य, निर्भीडता आणि समाजहित या मूलभूत मूल्यांशी निष्ठा राखणे हीच खरी पत्रकारिता आहे. पोलीस अधीक्षक अमोल तांबे. पत्रकार दिनानिमित्त पत्रकार बांधवांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार. विज्ञानाच्या युगात पत्रकारितेत फार मोठा बदल होत आहे. तंत्रज्ञानाच्या क्रांतीमुळे digital media, social media, web portals यांचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत आहे. बातम्या क्षणात पोचत असल्या तरी त्यामध्ये सखोलता, सत्यता व सामाजिक बांधिलकी कमी होत असून टी आर पी, व्ह्यूज आणि जाहिरातींच्या स्पर्धेत अनेकदा सनसनाटीपणा, अफवा व अप्रमाणित माहितीला प्राधान्य दिले जात आहे. सत्य, निर्भीडता आणि समाजहित या मूलभूत मूल्यांशी निष्ठा राखणे हीच आजच्या पत्रकारितेची खरी गरज असल्याचे प्रतिपादन पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी केले. मराठी पत्रकारितेचे जनक दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त रेणापूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने मंगळवार दिनांक सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी येथील रेणुकादेवी मंदिर सभागृहात पत्रकारांच्या सन्मानार्थ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पोलीस अधीक्षक तांबे हे बोलत होते. मंचावर तहसीलदार प्रशांत थोरात, ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षका डॉक्टर अनिता अलगुले, जिल्हा माहिती अधिकारी तानाजी घोलप, महावितरणचे उपकार्यकारी अभियंता सी बी काळे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्रीधर रेड्डी, ज्येष्ठ पत्रकार विठ्ठल कटके, चंद्रकांत कातळे, पत्रकार संघाचे अध्यक्ष नामदेव शिंदे, प्राचार्य सिद्धेश्वर मामडके, ॲडव्होकेट तानाजी कणसे, ॲडव्होकेट प्रशांत आकनगिरे, उटके गुरुजी, सरपंच रमेश कटके यांच्यासह आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. तर श्रीराम विद्यालयाच्या महादेव बन यांनी सुंदर असे स्वागतगीत सादर केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तालुक्यातील पत्रकारांचा पेन, डायरी, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी तहसीलदार थोरात व ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर अलगुले यांनी मनोगत व्यक्त करताना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक चंद्रकांत कातळे यांनी केले. सूत्रसंचालन अमृतेश्वर स्वामी यांनी तर आभार प्रदर्शन निजाम शेख यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सिद्धार्थ चव्हाण, रफिक शिकलकर, ईश्वर बद्दर, कोंडीराम काळे, भरत भोसले, बालाजी कटके, शिवाजी येमते, सुधाकर दहिफळे यांनी परिश्रम घेतले.